Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ. नायगाव तालुक्यातील मौजे कहाळा बुद्रुक येथील गावचे ग्रामदैवत असलेलं मल्हारी म्हाळसाकांत देवस्थानाची यात्रा भरण्याची परंपरा 300 वर्षांपासून आजही कायम असून या मठ संस्थांचे प्रमुख नीलकंठ महाराज कहाळेकर, धनंजय महाराज कहाळेकर आणि गावचे माजी सरपंच तथा सक्रिय कार्यकर्ते सुनील पाटील लुंगारे यांनी ही प्रथा अखंडितपणे चालू ठेवली असल्याने ग्रामस्थांसह सर्व भाविकांना या यात्रेचा आनंद वाटतो आहे. नांदेड हायवे रस्त्यावरील नदीच्या तीरावर चोही बाजूनी हिरवीगार शेती, गुलाबी थंडीतील आणि निसर्गरम्य वातावरणात मौजे कहाळा नगरीतील मल्हारी म्हाळसाकांत देवस्थानाची यात्रा फुलून निघाली होती. 7 दिवस चालणाऱ्या या यात्रेमध्ये दररोज सदर देवस्थानाच्या वतीने महाप्रसाद कार्यक्रम, श्री खंडोबा रायाची तळी उचलणे, वारू कार्यक्रम, जंगी कुस्त्यांची दंगल आणि सायंकाळी महाराष्ट्राची परंपरा असलेली लावणी महोत्सव कार्यक्रम अशा भरगच्च विविध कार्यक्रमाने होत असलेली ही खंडोबा रायाची यात्रा पाहण्यासाठी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून आवर्जून भाविक येतात. आपल्या कुलदैवताचे दर्शन घेऊन आणि हा यात्रेचा सोहळा पाहून तृप्त होतात. ही प्रथा 300 वर्षांपासून आजही कायम आहे. भाविकांना काही कमतरता भासू नये म्हणून शेकडो हात राबले जातात. ही यात्रा यशस्वी करण्यासाठी संतोष पाटील लुंगारे, योगेश माने, संतोष मोदलवाड, नरेंद्र सावकार एरावार, माधव अलसटवार, जयराम गाडे, संदीप मोदलवाड, रामदास मोदलवाड, दिगंबर चक्रधर, माणेजी कोठेवाड, अवधूत वाघे, पांडुरंग चंचलवाड, बालाजी कहाळेकर, व्यंकटराव कहाळेकर, संतोष बंडलवाड, दत्ता मोदलवाड, सटवा पोटेवाड, बालाजी अलसटवाड, गोविंद कासटवार, विठ्ठल मोरे, साईनाथ कहाळेकर यांनी यासह ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी माधव बैलकवाड, नायगाव.
300 वर्षापासून सच्चिदानंद तीर्थ स्वामी यांनी हा उत्सव सुरुवात केला आणि याची महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी आंबोलीकर, राहेरकर अशा प्रकारचे जवळजवळ 100 गावचे लोक या ठिकाणी कनेक्टेड आहेत आणि आयाचित वृत्ती, साधी वृत्ती म्हणजे कोणालाही काही मागायचं नाही, जे दिलंय ते घ्यायचं, जे न दिलं तर कोणालाच काही म्हणायचं नाही, अशा प्रकारची वृत्ती न जवळजवळ 6 उत्सव होतात. हे ते पूर्णपणे हे भगवंताच्या आणि आमच्या सच्चिदानंद तीर्थ स्वामीच्या म्हाळसाकांताच्या सामर्थ्यावरच हे सगळे उत्सव चालतात आणि आम्ही पुढे होऊन काम करतो फक्त, पण स्वयंपाक करणे त्यांचंच काम आहे. खंडोबा आणि वाढतोय खंडोबा आणि जेवतोय खंडोबा, अशा प्रकारे सगळ्याच प्रकारचं आम्ही त्यांना अर्पित आहेत आणि या प्रकारे आमचं सगळं काम ते वर्षभर करीत राहतात. आम्हाला कुठेच काही योजना करायची गरज नाही. आणि याचं काय महत्त्व आहे की या ठिकाणी कुठल्याच प्रकारची अपेक्षा नाही ठेवली जात. जो मनुष्य त्या ठिकाणी मंदिरामध्ये येतो आहे तो आपल्या मनाने आपलं एक गुलाबाचं फूल आमच्या खंडोबावर प्रेमाने वाहणार या अपेक्षेने असल्यामुळं सगळ्यांना प्रेम वाटतंय. त्या प्रेमाच्या रहस्यावर ही सगळ्या हे आनंद आहे. कुठेच काही माप नाही आहे, कुणालाही बोलावलं जात नाही. आमंत्रण कामाचे मर्यादित. आमच्या गुरुला फक्त हाताने लिहिलं जात आहे, म्हणजे लोकेशना, दारेशना, मुक्तेशना.
लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.